तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत सिंधू भवन येथे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 15 ऑगस्ट निमित्ताने शहरातील नागरिकांमध्ये देशभक्ती निर्माण करण्यासाठी आणि जनजागृती व्हावी म्हणून अनेक उपक्रम राबवले जात आहेत. हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत पालिकेच्या महिला अधिकारी प्राजक्ता कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पालिकेचे कर्मचारी, समाजसेविका, शिक्षिका तसेच तृतीयपंथी यांनी मिळून बाईक रॅली काढली होती. पालिका आयुक्त अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. तर याच अनुषंगाने उल्हासनगरमधील सिंधू भवन येथे सांस्कृतिक कार्यक्रमही घेण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला असून विविध देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. यावेळी लहान मुलांनीही हातात तिरंगा घेऊन पंजाबी, गुजराती, मराठी लोकगीतांवर नृत्य करत उपस्थित मान्यवरांचे लक्ष वेधले आहे. यावेळी पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर शहरातील सामाजिक कार्यकर्ते, समाजसेविका आणि नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी उपायुक्त सुभाष जाधव यांनी मुलांच्या नृत्यातून देशभक्ती नव्याने जागृत झाली असून हे नृत्य पाहत असताना अंगावर शहारे आले असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
आज आपण उल्हासनगर महानगरपालिकेच्या सिंधू भवन येथे माननीय आयुक्त अजित शेख साहेब, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर साहेब, डॉक्टर किशोर गवस यांच्या मार्गदर्शनाखाली आझादी का अमृत महोत्सव या कार्यक्रमाअंतर्गत घर घर तिरंगा हा उपक्रम आपण मागील 2 वर्षापासून राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात इथं आलेलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नेताजी ACS महाविद्यालय तसेच उल्हासनगर महानगरपालिकेचा शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानानं आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित इथं केला होता. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये छोटे छोटे बालक, महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच महापालिकेचे काही कर्मचारी, अधिकारी यांनीसुद्धा एक देशभक्तीपर गायन, नृत्य याची कला सादर करून देशभक्ती जागृत होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आपलं इथं आपण सादरीकरण केलेलं आहे. अतिशय उत्कृष्टपणे अंगावर शहारे आणणारे हा कार्यक्रम आणि देशभक्तीपर गीतांचा व नृत्याचा कार्यक्रम इथं आयोजित केला गेलेला होता. आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मी सर्व उल्हासनगर महानगरपालिकावासियांना विनंती करतो की जसं 13 तारीख ते 15 तारीख या दरम्यान प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा लहरावा व पूर्ण सन्मानानं 15 तारखेला त्याने झेंडा उतरवून देशभक्तीचं जागृत करावं आणि कुठल्याही झेंड्याचा अवमान होणार नाही याची पण आपण दक्षता घ्यायची आहे. 13 तारीख आजपासून परवा दिवशीपर्यंत ह्या उपक्रम राबवण्यात येणार आहे. तरी महानगरपालिकाच्या वतीनं सर्व नागरिकांना मी आवाहन करतो.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.